नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आपला आजचा जो व्हिडिओ आहे मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेच्या अंतर्गत आहे. आणि आता तुमचे प्रश्न काय आहेत, तर ताई आम्हाला वितरण कधी होणार आहे, नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी येणार आहे, GR तर आलेला आहे, वितरण अजून चालू झालेलं नाही. तर त्याच प्रश्नाच्या उत्तरांवर आपला आजचा हा शॉर्ट व्हिडिओ आहे. आणि ह्याच्यामध्ये असं आहे की बघा, आता आपला काल GR आला आणि GR आल्यानंतर वितरण लगेच चालू होत नाही. अगोदर GR येतो, नंतर महिला बाल कल्याण विभाग मंत्री अदितीताई तटकरे यांच्याकडून माहिती येते फेसबुकच्या माध्यमातून, ट्विटरच्या माध्यमातून, आणि नंतर वितरण चालू होतं. तर मला असं वाटतं की आज त्यांच्याकडनं काहीतरी पोस्ट येणं अपेक्षित आहे. त्यांची पोस्ट आली की लगेच आपल्याला दुसऱ्या दिवशीपासून वितरण चालू होतं. एकदा त्यांची पोस्ट येऊ द्या, मग मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यानंतर वितरण चालू झालं की मी तुम्हाला सांगतच असते, बरोबर. तर त्यामुळं मला असं वाटतंय आज आहे 9 डिसेंबर, तर आजचा दिवस संपलेला आहे. आता 10, 11 आणि 12 ह्या 3 दिवसामध्ये तुम्हाला वितरण पूर्ण होईल अशी शक्यता आहे, कारण GR आलाय, फक्त माहिती येणं बाकी आहे. आणि त्यांच्याकडून माहिती आली की लगेच मी तुम्हाला सांगणार आहे, काळजी करू नका. आपल्याला साधारण 12 तारखेच्या आत वितरण पूर्ण होणार आहे. तर हीच एक अपडेट होती आजची मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेच्या अंतर्गत नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याची, बरोबर. तर तुमच्या सर्व प्रश्नांवर उत्तर आता एका शॉर्ट व्हिडिओमधून मी तुम्हाला दिलेलं आहे. माहिती आली अदितीताई तटकरे यांच्याकडून की लगेच मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग परत भेटू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.